सगळ्यांचं या लाईव्हला.
बिल्कुल भी अच्छा नहीं लग रहा। पर आपके मुंह की वजह से मुझे ये करना पड़ रहा है।
सोनू, ए दिदू,
ये प्लान किया था, पर मैं नहीं चाहता
दिद्या, टीव्हीचा आवाज एकदम कमी. मी लाईव्ह घेतले थोडा वेळ.
सक्सेसफुल हो।
हा बस, एवढं बस. आणि तुमची तोंड पण. या लाईव्हला कोण कोण आहे लाईव्ह? जेवण झालं का सगळ्यांचं? तक्षू, शांत बस.
मुझे पता है आप बहुत ज्यादा उतावले हो रहे हैं जानने के लिए कि प्लान क्या है। मैं आपको प्लान बताता हूँ, पर आपको मुझे एक प्रॉमिस करना पड़ेगा कि आप इस प्लान के बारे में कहीं पे चर्चा नहीं करोगे।
आवाज कमी.
मुझे पता है आपके मुंह को आदत है यहाँ वहाँ वो आप अपना मुंह चुप रखो, इसी में आपकी भलाई है। अभी मैं आपको प्लान बताता हूँ। मैंने उस दिन कहा था कि मुझे दूसरा काम है, इसलिए मैं सोसाइटी की सिक्योरिटी छोड़ रहा हूँ। पर ऐसी कोई बात
हाय, कोण आलं लाईव्हला? बोला, जेवण झालं का? आज सकाळपासून खूप गडबड होती म्हणून फेस लाईव्ह कमीत कमी घेतला मी.
बहरूपिया वाला मुखौटा ओढ़ लिया ताकि चोर को मेरे ऊपर शक ना हो, क्योंकि जब तक मैं सोसाइटी में सिक्योरिटी करूंगा तब तक वो यहाँ पे नहीं आए, इसलिए ये मुखौटा पहने मैं सोसाइटी सिक्योरिटी
नमस्कार, कोण कोण आलं लाईव्हला? जेवण झालं का सगळ्यांचं?
पर चोर आया ही नहीं, इसलिए आज मैंने एक बार फिर से इस
आज सकाळपासून कदाचित हा दुसरा का तिसरा फेस लाईव्ह असेल माझा. मी सकाळपासून लाईव्ह घेतलंच नाही जास्त फेस लाईव्ह.
मुझे आपको ऐसे क्योंकि आपका मुंह आउट ऑफ कंट्रोल है, आपको एक बार चुप बोला इसलिए मैंने पट्टी बांधी, मुझे लॉक कर दी, आप इसकी पट्टी हटा सकते हो।
बाहेर आले आज. हळू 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 हळू, मस्ती नकोय. बोला, कोण कोण आहे लाईव्ह?
वो बात है, मुझे यहाँ पे लाया और ऐसा सब कुछ किया। अभी मैं जाती हूँ, पता नहीं तुम लोगों का ये प्लान जो कर रहे हो नौटंकी,
काय केलं? चावला.
तुम की भलाई है।
छी.
अगर आप यहाँ पर
हाय रेणुकाताई, बोला, झालं का जेवण?
बदल के सोसाइटी की सिक्योरिटी बन गया है तो वो चोर सोसाइटी में नहीं आएंगे।
हाय विनोद दादा,
कि ये प्लान किसी को पता ना
जेवण झालं का सगळ्यांचं? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा.
बहुत घटिया हरकत थी।
हाय विजय दादा, झालं जेवण?
सोसाइटी के बारे में सोच रहे हो, के बारे में वापस नहीं बताऊंगी, पक्का नहीं बताऊंगी किसी को।
ए फ्रीज बंद कर. काय काय तक्षू येड्यावानी करतो?
की जबान
मला ओळखलं की नाही?
तो मुझे
विनोद दादा, तुम्ही येता नेहमी लाईव्हला, एवढं तुम्हाला कळून चुकलंय.
से निकल जाओ, मैं किसी को नहीं बताऊंगी कि तू जोकर का मास्क पहने हुए
खाना हो गया? हो अक्षय दादा, अभिषेक दादा, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? सॉरी, नाही झालं अजून, आताच बनवून झालंय, जेवायचं आहे.
शायद सीढ़ियों
मी आज आले माहेरी.
मैं अभी आता हूँ, संभाल।
हाय संकेत दादा. अगदी बरोबर. मग ओळखते, जे लाईव्हला नेहमी येतात त्यांना ओळखते मी दादा.
बच गया पर आज नहीं बचेगा।
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
कहाँ से हो आप? मैं टिटवाला से हूँ, लेकिन मैं अभी आई हूँ मैके, तो अभी मैं फिलहाल हूँ घनसोली में. जय शिवराय दादा. या. हाय खंडू. ताई, टीव्ही बंद करा ना. हे पोरं ऐकत नाही ना. कर ना आवाज कमी दिदा, बोलते मी लाईव्ह मध्ये. आवाज कमी कर ना. हा, केला आवाज कमी, बोला आता. लाईव्हला स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा सगळ्यांनी. बोला, आणखी काय चाललंय? आणखी काही नाही. मी दोन दिवस आले मस्त माहेरी एन्जॉय करायला. माझ्या चुलत्यांच्या मुलाचा मुलाला मुलगा झालाय, तर त्याचं उद्या बारसं आहे. तर बारसं करायला मी मेन म्हटलं तर इकडे घनसोलीला आलेले आहे. Thank you दादा. बारसं करण्यासाठी आले आणि तर म्हटलं दोन दिवस निवांत आहे. अहो, कॉपीराईट येईल ताई चॅनलला. हो ना दादा, मला कळतंय कॉपीराईट येईल, पण ह्या पोरांना कसं समजवू मी? पोरं पण बसलेत आणि भावाच्या दोन मुली आहेत, माझा एक मुलगा, तिघ जण खूप दिवसांनी भेटलेत म्हणून त्यांचा खूप धिंगाणा चाललाय घरात. विनोदगिरी कुठे आहेत? आहेत की वरतीच बघा की तुमच्या कमेंटच्या वरतीच आहेत दोन तीन आहेत आहेत ते पण. उमेश पुरी हाय. चंद्रशेखर. मस्ती नकोय दक्षू, मला दोन मिनिटं पण नकोय. मी आता सगळे साफसफाई केले की शांत बसा. जेवण झालं का ताई? नाही रेणुका ताई, बनवून झालंय आता. अं, भाऊ भाऊजाई वगैरे सगळे बाहेर आहेत, ते आता आले की जेवायचं. हाय ताई, कशा आहात? मला खूप आवडता तुम्ही ताई. Thank you, thank you Varsha. वर्षाताई thank you. Video बघत जावा माझ्या. आज मला वेळ नाही भेटला, आज खूप गडबड होती माझी. तर आज मी एकच व्हिडिओ केला, ते पण घरातनं गडबडीतनं निघता निघता. पण मी डेली चार पाच व्हिडिओ तर टाकतेच. तर मा मागचे टाकलेले आहेत ते बघा सगळ्यांनी व्हिडिओ. मोनोटाईज आहे का चॅनल? नाही ना, अजून नाही झालंय. वॉचिंग टायमिंग अजून हजार वॉचिंग टायमिंग कमी आहे. आत्ताचा कुठं सतराशे अठराशे वॉचिंग टायमिंग झालाय, म्हणून सारखं लाईव्ह घेते हो दादा. उमेश पुरी, मी वाशिमवरून आहोत आपण. ओके, तुम्ही उमेश दादांना विचारा. मी बुलढाणा. ओके, उमेश दादा बुलढाणावरनं आहेत. अं, जयश्रीताई हाय. झालं का जेवण सगळ्यांचं? जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ टाकलेला आहे, सगळ्यांनी बघा. आजचं तर एकच टाकलाय, पण कालचे बघा, परवाचे बघा, रोजचे व्हिडिओ बघा तुम्ही सगळेजण. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी मानधन. ओके, मोबाईल नंबर द्या. मी मोबाईल नंबर देत नाही दादा कोणाला. मुक्ता हाय.
चंदना शेखर, तुम्ही फार छान दिसत आहे ताई. Thank you, thank you दादा. हाय ताई, तू कुठली आहे? सातारा. आपण दोघे ही विनोद विदर्भावरूनच. ओके, हा म्हणजे तुम्ही उमेश दादांना बोलताय. ओके, समजलं मला. मुकेश दादा नाही. मुक्ताताई हाय. तुमच्या दोघांचंच बोलणं चाललंय, माझ्याशी बोला की माझ्या लाईव्ह मध्ये आलात तुम्ही दोघं पण. तुम्ही खूप छान दिसता. Thank you ताई. तुम्ही कुठे राहता ताई? मी सबस्क्राईब केलं आणि लाईक पण केलं. मी ताई राहते टिटवाळ्याला, पण मी आता आले भावाच्या इथे दोन दिवस माहेरी. ताई जेवण झालं का? नाही ताई, आता होईल जेवण माझं. अतुल दादा सॉरी, माझं आता जेवण होईल. हाय रोहित दादा. अभिजित शिंदे, शिंदे सरकार सातारा. ओके, हा शिंदे सरकार सातारा आमचे.
खायला आलं भजी बटाटा.
बोलतो ना ताई तुमच्याशी पण. हा ना, तुमचं तुमचं चाललंय दोघांचं, म्हणून मी म्हंटल.
ठेव.
मला तुमचे व्हिडिओ आवडतात. Thank you, thank you Renuka ताई. व्हिडिओ सगळे नक्की बघा.
ठेव.
शांत बस. आता अजून पाच मिनिटं माझं. तुमच्या वहिनीला दाखवा. माझी वहिनी अजून घरात आली नाही, पण माझा भाऊ नक्कीच आलाय, त्याला बघा. गेला घरात तो आतल्या रूमात. Good night, good night Rohit दादा. जयश्री ताई, तुम्ही किती वाजता जेवता? आम्ही मोस्टली आमच्या घरी असलो की नऊ वाजताच जेवतो, पण आता माहेरी आलाय तर त्यांच्या रुटीनच्या हिसाबाने. एफ एस बुक आहे.
लाव ना, हा लाव ना,
आ
ए दिदू, दिदू, जा रे.
लाव. हा.
तुम्ही नॉनव्हेज खाता का? हो, आज मच्छीचा बेत आहे भावाकडे. कोणत्या गाव आहे तुम्ही? अ, दादा सातारामध्ये मेढा आंबेघर म्हणून. मी साताऱ्याला आले, तुम्हाला भेटू शकतो ताई.
तुला पप्पा देणार आहे बघ.
ओके, या दादा. पण मी गावाला आता दोन तीन वर्ष झालं गेलेच नाहीये, कधी जाईल माहित नाहीये. आम्ही ना एकाच कास्टचे असल्यामुळे बोललो ना ताई. ओके, बोला दादा, असं काही नाही प्रॉब्लेम, काहीच नाहीये. जेवून घेत का?
Hello friends, welcome to Fun और आज की वीडियो में क्या
जाऊन घेत का म्हणजे दादा, मला अजय दादा समजलं नाही. तुम्ही जात कुणी आहे ताई? तुमची जात कोणती आहे? हिंदू मराठा. रेणुकाताई, माझी कास्ट आहे हिंदू मराठा.
मैं नहीं
ते
मुझे तो होने वाली है, जल्दी से सो जाती हूँ.
अहो छोटी बाले मस्ती खोरं पोरं आहेत. हे माझं, हे माझ्या भावाची दोन नंबर मुलगी, एक नंबर मुलगी बाहेर गेलेली आहे. टीव्ही चालू आहे त्यांचा, बघा धिंगाणा चाललाय. भाव गेला आतल्या रूमात.
आणि मी पण
हाय आनंदी. जेवण झालं का सगळ्यांचं? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. रेणुकाताई, अशी कास्ट कशी विचारता हो? काय नाही होतो दादा, विचारलं तर विचारलं, एवढं काय नाही. तुम्ही आता कुठे राहता? तुमचं सासर कुठलं? माझं सासर आहे सातारा, माझं माहेर आहे महाबळेश्वर. मी आता सध्या आहे घनसोलीला, मी राहते कायम टिटवाळ्याला.
अरे परी, तुम क्या बेटी हो, जाओ दरवाजा खोलो, तुम्हें दिखाई नहीं देता मैं काम कर रही हूँ।
तुम्ही तुम्ही खूप छान खूप
मुझे नहीं खोलना मम्मी।
अरे परी,
छान आहेत असं बोलायचंय का अतुल दादा?
जाओ दरवाजा।
मला छोटी मुलं खूप आवडतात. ओके, घेऊन जा आमच्या इथली. <laughs> तुम्ही खूप छान आहात. Thank you Atul दादा, thank you. मुक्ताताई, तुम्हाला मुलं पाहिजेत का? आमची तिन्ही पण घेऊन जावा.
लड़की है।
<laughs> खूप मस्तीखोर आहेत. लाईव्हला लाईक करा. जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. रोज Comedy video टाकतो आम्ही, बघा. सगळ्यांनी आवडले तर शेअर करा, कमेंट करा. फक्त हजार वॉचिंग टायमिंग माझा बाकी राहिलाय, लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, माझा चॅनल मोनिटाईज होईल. लय बोलता. हा, ओके. मुक्ताताई, तुम्ही कुठून आहात? चार जणांनी कोणीतरी लाईक केलंय, thank you so much. एक तुम्ही विचारण्या गेला असल्यामुळे काही नाही हो. ओके, जाऊ द्या. तुम्ही कुठे राहता ताई? अ, टिटवाळ्याला.
खेलने जाओ करके तो तुम्हें
मी टिटवाळ्याला राहते, कल्याण टिटवाळा. खडवली टिटवाळ्याला का? हो, खडवली तिकडेच आले, आमच्या इकडेच. तिथं आम्ही आम्ही राहतो तिथून सोळा किलोमीटर काहीतरी आहे.
दरवाजे के बाहर जाओ, दरवाजा खोलो।
सोलापूर, ओके. मुक्ताताई,
अजीब है ये लड़की, वैसे पता नहीं क्या हुआ।
लाईव्हला लाईक करा सगळ्यांना.
परी मोबाइल साइड में रखो, पढ़ाई करते हैं।
नको नको, मस्ती नको.
पढ़ाई करते हैं अभी।
या आमच्या घरी. हो हो, नक्की सोलापूरला आलो की येऊ. कोल्हापूर, ओके. रामदास दादा कोल्हापूर. इंस्टाग्राम आहे का तुमचा? हो, माझ्या यूट्यूबच्या होम पेजला जावा, तिथून माझी Instagram I D, YouTube I D, mister sorry Facebook I D, Instagram I D आणि मिस्टरांची यूट्यूब I D, तिन्ही आयडिया आहेत होम पेजला.
पार्टी करना.
सगळ्या आय डींना फॉलो करा. इंस्टाग्राम आहे का तुमचं? हो.
हम एक काम करते हैं, हम ना पढ़ाई
हे बघा, ही भावाची मोठी मुलगी आलेली आहे.
नहीं करते।
ही मोठी, ती बारकी आणि ही.
पार्टी करना. अ, मैं नहीं उठाऊंगी।
अरे परी, तुम्हारे पैर के पास ही तो पड़ा है, तो उठा कर दे दो ना उसमें।
मुझे नहीं उठाना है.
अरे तुम मत उठो, नहीं उठाना.
आजचं हे शेवटचं फेस लाईव्ह आहे. अजून मी पाच मिनटं आहे, नंतर बंद करेल.
पागल नहीं.
लाईव्ह तर चालू राहील माझं, पण फेस लाईव्ह नाही घेणार मी, कारण की काम आहे अलीकडे.
पाटी करणे का?
भूक लग रही है.
ओके thanks ताई.
परी बेटा आ जाओ.
कुशल आहे का?
परी बेटा
काय म्हणताय?
करना पाटी.
कुशल आहे का तुम्ही?
पाटी म्हणजे काटे इकडे दे.
नाही समजलं. या बाळू मामाला.
दे करते.
हो हो दादा, तब्येत छान आहे.
काय केलं?
हा, पोरांची ना मस्त आहेत.
Welcome to Fun मैं क्या करने वाली हूँ आपको पता है? जैसे मैंने टांगा बस दीदी पापा उन्होंने मुझे कुछ कहा, मैं उसका उल्टा करने वाली हूँ.
खूप छान. Thank you Krishna दादा. जय हरी माऊली.
बहुत मजा आने वाला है. जैसे मेरी मम्मी ने कहा कि परी खाना खा लो, तो मैं नहीं
चला येतो, भेटू उद्या. शुभरात्री. शुभरात्री विनोद दादा.
लेकर ऑनलाइन वाली जल्दी से सो जाती हूँ.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी सगळ्यांनी लाईक करा.
बहुत लेट हो रहा है, चलो उठो उठो, अरे उठो, तुम्हारे ऑनलाइन लेक्चर का टाइम हो रहा है. परी उठो, परी परी
काय चाललंय, काय चाललंय?
जल्दी से ब्रश करो और नाश्ता कर लो. अरे परी
गुड नाईट रामदास दादा. ताई आपण कुठून बोलताय?
नाश्ता भी मत करो.
टिटवाळा.
मम्मी ने कहा कि उठो भी मत और नाश्ता भी मत करो.
तुमचे निकनेम ठेवू का मी? नको नको, आहे मला निकनेम.
उठी और नाश्ता भी मत करो.
मला सगळे बायडी बोलतात. तसं तर माझं नाव रेश्मा आहे.
हुई है परी, परी बेटा जरा दरवाजा खोलो.
मुझे नहीं खोलना.
पप्पा काय करतात?
अरे परी तुम क्या बैठी हो, जाओ दरवाजा खोलो.
गुड नाईट ताई. आ
मुझे नहीं खोलना मम्मी.
अरे परी कोई तो बार बार बैल का पहले जाओ दरवाजा.
कोणता तालुका आहे? आता मुंबईला राहतो ते का? क- कल्याण ता सॉरी तालुका आमचा ठाणा आहे.
ठीक है मत
हा मी लय मारेन ना, लय मारेन, टीव्हीच बंद करेन.
तो खुद दरवाजा खोलना है.
नाही, टीव्ही नाही.
Bye, good night. Good night ताई.
कौन आया होता?
हाय परी.
चला, कोण बोलतंय की नाही की मी बंद करते लाईव्ह मी पण. ताई आमचं पण चॅनल आहे. हो, ज्यांचं ज्यांचे चॅनल आहे त्यांनी मला शॉर्ट व्हिडिओच्या एका व्हिडिओला कमेंट करा, मी तिथून तुमच्याही चॅनलला रिस्पॉन्स देईल. कारण की लाईव्हमध्ये अशी नावं लक्षात राहत नाही. एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, तिथून तुमच्या चॅनलला मी नक्की रिस्पॉन्स देईन.
अरे काय झालं?
एकट्या लांब दिले दिले <laughs> इतक्या लांब दिले तुला.
सॉरी.
कुठला लांब? सातारा आणि महाबळेश्वर जवळ जवळ तर आहे.
अरे वो तो
दिदे तो आजारी आहे तर लागलं त्याला.
आज चुकून लागलं.
बरं जाऊ दे, चल. चुकून लागलंय ते तिकडून. ये इकडे, फुगते मी. खाली बघ.
अच्छा तो होगा दरवाजे के बाहर जाओ, दरवाजा खोलो.
चुकून लागलं बाबा.
डोळा पुस.
हे झालं का?
नाही.
हा?
पाच मिनिटं.
अजून पाच मिनिटं. अरे पाच मिनिटं पहिले तू म्हणते पाच मिनिटं.
महाबळेश्वर आणि टिटवाळा ग ताई. आओ महाबळेश्वर गाव आहे. आता गावीच सगळे कोण राहतं का? काही मुंबईला राहतात, कोण कुठे राहतात. तसं मी टिटवाळा <laughs> टिटवाळा पण गावच आहे.
अबे टिटवाळा पण गावच आहे.
बघितलं का, ऐकलं का भावाचं वाक्य? आणि महाबळेश्वर माझं माहेर आहे, मला दिलंय साताऱ्यामध्ये. आणि मिस्टर आम्ही इकडे राहतो. माझे दीर पुण्याला आहेत सगळे राहायला दीर. खूप छान बोलतेस ताई, thank you Amit दादा.
सर नाही दिखत. सर नाही दिखत.
मी पडघे ताई. हम्म, पडघे पडघे कुठे आलं ताई? मला नाही मला नाही माहिती. मनोहर दादा, ही कधी येणार आहेत बाकीची?
बाकीच्यांना वेळ
आता किती वाजले? पावणे अकरा, पावणे अकरा वाजले काळ्या.
साडे अकरा.
जेवण झालं का ताई? नाही ना, नाही झालंय जेवण.
ऑनलाईन पाच मिनिटं आहेत अजून.
<laughs> ऑनलाईन बंद केलं की जेवणार असं म्हणतोय तो. पण बाकीच्यांना येऊ दे की, आपण चार जण जेवणार.
ए बाय मला दे, तू पण थांब.
राहुलला फोन कर ना एकदा.
तू फोन ठेवलास ना की लागेल फोन त्याला.
नाही लागत मला, रेंज नसते, वायफाय मुळे चालू आहे मोबाईल.
वायफाय मुळे चालतं, वायफाय वर लावायचं त्याला.
जेवण झालं. मी स्पेशल आता का लाईव्ह सतत माझं चालू आहे, दादाच्या घरी वायफाय आहे, माझं नेट संपायचं मला टेन्शन नाहीये. जेवढं होईल तेवढं या दोन दिवसामध्ये हजार वॉच टाइम माझा जर कंप्लीट झाला ना तर मला माझं ल- लय खुशी होईल मला.
झोपू नको मग आतल्यावर मग जा.
<laughs> म्हणून तू तुझी वहिनी दाखव ना. वहिनी आलीच नाहीये अजून घरी.
वहिनीला नजर लागेल, वहिनी दाखवणार.
वहिनीला बघा नजर लागल म्हणतोय बघा. <laughs> हा माझा भाऊ आहे. वहिनी अजून आली नाहीये घरात. हातरून वगैरे टाकून पूर्ण तयारी आधीच.
का? आधी
झोपा, गुड नाईट, गुड नाईट दादा.
ते म्हणतात तू पण ठेव आणि झोप.
<laughs> बाकीचे बोलतायत, काय काहींना झोप आल्या त्या झोपा म्हणतायत. चला मी पण लाईव्ह बंद करते आता, खूप वेळ झाला, झाले अठरा मिनिटं.
पटकन लावूया अठरा मिनिटात. अठरा मिनिटात जेवण तर होणार.
सकाळी मला दे, मी ऑनलाईन जातो तिकडे.